Sangli जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी घेतला कायदा आणि सुव्यवस्थेचा आढावा. एमआयडीसीत अद्ययावत सीसीटीव्हीचा प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना. राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी SANGLI जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्थेचा आढावा घेतला आहे. पोलीस अधीक्षक कार्यालयात झालेल्या या बैठकीस पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पालकमंत्री महोदयांचे विशेष कार्य कार्य अधिकारी बाळासाहेब यादव, पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, संजीव झाडे, विशाल टकले आणि संजय मोरे आदी उपस्थित होते. पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी म्हटलं आहे की नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाने सर्वोच्च प्राधान्य द्यावे. गुन्हेगारांवर नियंत्रणासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक तेथे कठोर पावले उचलावीत. गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी कायद्याचा धाक निर्माण करावा. या अनुषंगाने SANGLI शहरातील सीसीटीव्ही सर्व्हेलन्स प्रस्ताव राज्यस्तरावर मान्यतेसाठी सादर करण्यात आला आहे. तोपर्यंत एमआयडीसी क्षेत्रातील वाढलेली गुन्हेगारी लक्षात घेऊन त्यावर नियंत्रणासाठी अद्ययावत सीसीटीव्ही यंत्रणेबाबतचा तात्काळ आराखडा बनवून जिल्हा नियोजन समितीच्या मान्यतेसाठी सादर करण्याबाबत सूचना त्यांनी यावेळेस दिल्या. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी म्हटलंय की जिल्ह्यातील शांतता, सुरक्षितता, कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी उपाययोजना आखाव्यात. त्यासाठी मॉडेल विकसित करा. ब्लॅक स्पॉटच्या ठिकाणी लाईट अद्ययावत सीसीटीव्ही कॅमेरे लावावेत. गस्त वाढवावी. कार्यवाही दरम्यान काही अड अडीअडचणी येत असतील तर त्या मांडाव्यात. त्यांचे निराकरण करण्यासाठी प्रयत्न करू. अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्सने विविध विभागांच्या समन्वयाने काम केले, त्यामुळे अंमली पदार्थ तस्करांवर वचक बसण्यास मदत झाली. त्याचप्रमाणे कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी कार्यवाही करावी अशा सूचना त्यांनी यावेळेस दिल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Sangli.